नमस्कार. आज म्हणलं वेळ आहे तर झाडे लावावीत, कारण की रोपं आणून भरपूर दिवस झाले. तर सगळ्यात पहिली आधी कुंड्यांना होल पाडून घेतलं, नंतर माती भरली आणि ती आम्ही गावाकडून आणली होती आणि छान खत पण दिलं होतं भावाने. झाडं वगैरे लावून झाले आणि कानासाठी हे कॉर्न मी हे करत होते, खूप छान लागतात आणि त्याचे फेवरेट झाले सध्याच्या ह्याच्यात. किती पण द्या तरी तो काही घाबरणार नाही. आणि आमच्या हो गेलते बीडला, तर हुरडा आणला होता. कोणाकोणाला हुरडा आवडतो नक्की कमेंट करून सांगा. आणि थंडीत खाल्लेलं खूप पौष्टिक असतो. मी कधी खाल्ला नाही, मला आवडतही नाही, पण हे म्हणले की खाऊन बघ, खाऊन बघ, म्हणून मी थोडासा त्यांच्यातला खाऊन पाहिला तर खूप सुंदर लागला, कारण की मी कधीच खाल्ला नव्हता, फर्स्ट टाईम खाल्ला. हे माझे आजे सासरे, त्यांना मिक्सरमध्ये बारीक करून दिला, त्यांनाही खूप आवडला. आणि त्यांनी कानासाठी काही ड्रायफ्रूट्स आणले होते, त्याच्यात हा बामरा बदाम आणला होता, कारण की तो खूप पौष्टिक असतो आणि चांगला असतो. मी त्याला न चुकता ड्रायफ्रूट देते आणि अशी मस्ती करून आमचा दिवस संपला.